नवरात्रीमध्ये आपण देवीला नैवेद्य म्हणून कडाकणी करत असतो, पण बऱ्याचदा ती खूप तेलकट होते किंवा खूप जास्त कडक होते. तर आज आपण खुसखुशीत तरी छान कुरकुरीत खूप कमी तेलकट कडाकणी कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी स्मिता, स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण गुळाची कडकणी बघतोय. नवरात्रामध्ये अख्ख्या महाराष्ट्रभर देवीला नैवेद्य म्हणून आपण कडाकणी करत असतो, पण वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने या कडकण्या केल्या जातात. तुमच्याकडे कसल्या प्रकारच्या कडकण्या केल्या जातात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग अजिबात वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आज मी इथे गूळ आणि गव्हाच्या पिठापासून कडकण्या तयार केलेल्या आहेत. खूप कमी तेलकट, मस्त खुसखुशीत आणि छान कुरकुरीत अशा या कडकण्या होतात. आता त्यासाठी मी एकाच वाटीचं माप घेतलेलं आहे, त्याने सगळं साहित्य मोजून घेतलं आहे. एका वाटीने मी पाव वाटी बारीक चिरलेला गूळ घेतला आणि त्याच्यात अर्धी वाटी पाणी टाकून हा गूळ विरघळून घेतला आहे आणि ते पाणी गाळून घेतलं आहे. आता त्याच वाटीने मी 2 सपाट वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये पाव वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे बारीक रवा घेतलेला आहे, रेग्युलर नाश्त्याची चमची ती. त्याच्यात चिमूटभर मीठ टाकलेलं आहे, वेलची पावडर टाकली, पाव चमचा टाकली. आता हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि एका बाजूला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता कडकणे आपल्याला खुसखुशीत छान हवे आहेत, त्यासाठी आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं आहे. रेग्युलर नाश्त्याच्या चमचीने मी 3 चमचा कडकडीत तेलाचं मोहन टाकलेलं आहे. तेलाचं मोहन देखील जास्त टाकू नये, त्यामुळे खूप तेलकट ह्या कडकण्या होतात आणि रव्यामुळे छान खुसखुशीत ह्या कडकण्या होतात, त्यामुळे रवा देखील आवर्जून टाकावा. आता हे सगळं साहित्य तेल गरम असल्यामुळे आधी सुरुवातीला मी चमच्याने मिक्स करून घेतलं आणि नंतर हाताने सगळीकडे तेल व्यवस्थित चोळलं जाईल ह्या पद्धतीने व्यवस्थित चोळून घेतलं. आता त्याच्यामध्ये गुळाचं जे पाणी केलं होतं ना त्याला गाळून घेतलं होतं, जेणेकरून त्याच्यातला कचरा वगैरे निघून जाईल. आता गुळाचं पाणी टाकून छान असा घट्टसर हा गोळा मळून घेतलेला आहे. गरज वाटली तर अगदी थोडंसं पाणी वापरा, पण शक्यतो नाही गरज पडत, छान घट्टसर पीठ हे मळलं जातं. छान असं मऊसूत करून घेतलं आहे चोळून त्याला आणि झाकून ठेवलं होतं 10 मिनिटासाठी. रवा असल्यामुळे छान मुरतं आणि फुलतं देखील हे छान मऊसूत मळून त्याचे एकसारखे गोळे करून घेतलेले आहेत. आता लाटताना पिठाची गरज नाही पडत शक्यतो, कारण खूप घट्ट आपण कणिक मळलेली. आता ह्या कडकण्या खूप अशा पातळ लाटायच्या, अगदी पापडासारख्या पातळ लाटायच्या, म्हणजे छान कुरकुरीत होतात ह्या. आता खूप पातळ लाटून घेतल्या आहेत मी आणि त्यांना काट्या चमच्याने असे टोचे मारून घेतलेत, त्याच्यामुळे अजिबात ही कडकणी फुगत नाही आणि छान कुरकुरीत होते. आणि आकारासाठी एकसारख्या याव्यात म्हणून मी एका वाटीचं माप घेऊन त्यांना कट करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता छान असा मध्यम आकाराची कडकणी तयार झाली आणि खूप पातळ करून घेतली आणि काट्या चमच्याने मी असे टोचे मारून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे ही कडकणी फुगत नाही. आणि एक होल करून घेतले जेणेकरून माळ करताना त्याला त्याच्यात दोरा टाकता येईल असा. अशा सगळ्या कडकण्या मी लाटून घेतल्या आहेत.
जेवढ्या पातळ असल्या ना तेवढ्या छान कुरकुरीत होतात. शक्यतो खूप पातळ करायच्या. कडकण्या जर जाड असतील ना त्या नरम पडतात, त्यामुळे खूप अशा पातळ लाटायच्या पापडासारख्या. आणि त्या फुगू नयेत म्हणून त्यांना असे टोचे जर मारले ना काट्या चमच्याने तर अजिबात फुगत नाही, त्या छान कुरकुरीत होतात. या पद्धतीने सगळ्या कडकण्या मी लाटून घेतल्या आहेत. असं एकमेकावर ठेवल्या ना तरी देखील त्या चिपकत नाही, कारण कणिक खूप घट्ट होती, त्यामुळे छान अशा एकमेकावर रचल्या तरी देखील त्या एकमेकाला चिपकणार नाही आहेत. आता मी तळायला घेतलेल्या आहेत. तळताना देखील असं कोमट तेल नसावं, त्यामुळे कडकण्या ह्या तेलकट होऊ शकतात आणि खूप तापलेलं देखील नसावं. गुळाच्या असल्यामुळे त्या पटकन करपतात आणि नंतर मऊ देखील पडतात, त्यामुळे असं मध्यम तापलेलं असेल ना त्यावेळेस आपण कडकण्या तळायला घ्यायच्या आहेत आणि छान अशा दाबून तळून घ्यायच्या आहेत. उलटपुलट सोनेरी रंगावर आल्यावर लगेच आपण काढून घ्यायच्या आहेत, कारण नंतर तेलातून बाहेर निघाल्यानंतर देखील त्यांची तळण्याची प्रोसेस चालू राहते, म्हणून जास्त डार्क होऊ शकतात. असा गोल्डन ब्राऊन झाला की लगेच त्यांना तेलातून बाहेर काढायच्यात. सगळ्या कडकण्या मी ह्या पद्धतीने तळून घेतल्या आहेत. छान मस्त खुसखुशीत आणि छान कुरकुरीत देखील छान ह्या कडकण्या होतात आणि चवीला खूप छान लागतात, पौष्टिक देखील खूप असतात, कारण गव्हाचं पीठ आणि गूळ वापरला आहे आपण. एवढ्या पिठामध्ये 2 वाट्या गव्हाचं पीठ आणि पाव वाटी बेसन पीठ घेतलं होतं आणि 2 चमचा रवा घेतला होता. याच्यामध्ये 35 ते 37 एवढ्या कडकण्या झालेल्या आहेत मध्यम आकाराच्या. अजिबात तेलकट नाही झाल्या आहेत, छान कुरकुरीत झाल्या आहेत. तुम्ही आवाज ऐकला असेलच, खूप छान कुरकुरीत आणि खुसखुशीत ह्या कडकण्या होतात, अजिबात तेलकट होत नाही आणि गव्हाचं पीठ आणि गुळामुळे खूप पौष्टिकपणा यांचा जपला जातो. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा आणि कशा झाला ते देखील मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना माझं एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग असेच मस्त झटपट रुचकर पदार्थ पाहण्यासाठी स्मितूज रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा आणि शेजारची बेलघंटा दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.